हवामान खात्यानं पावसाचा रेड अलर्ट दिलाय. कोकणात अति मुसळधार पाऊस पडतोय, पण तरी आम्हाला आमच्या ह्या जुन्या मातीच्या घरात सेफ आणि सिक्युअर वाटतंय, सुरक्षित वाटतंय, कारण ही घरं आम्ही डोंगर पोखरून किंवा नदी समुद्रात भर घालून मँग्रोव्ह तोडून बांधलेली नाही. आपल्या पूर्वजांनी घरं बांधताना मान्सूनच्या वाऱ्यांची दिशा, एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉल, इथल्या हवामानाचा आणि भौगोलिक परिस्थितीचा प्रचंड अभ्यास केला होता. सह्याद्रीतलं रेन फॉरेस्ट, जिवंत झरे, वाहत्या नद्या, खाड्या, समुद्राकडचं मँग्रोव्ह फॉरेस्ट, ह्या इको सेन्सिटिव्ह जागांना डिस्टर्ब न करता केवळ नॅचरल मटेरियल वापरून बांधलेली ही क्लायमेट फ्रेंडली घरं आहेत. त्यामुळे ही घरं निसर्गाचाच भाग असल्यासारखे वाटतात. ती सुंदरही आहेत आणि सुरक्षित सुद्धा. आम्ही सरकारच्या नाही तर इथल्या निसर्गाच्या भरवशावर जगतो. इथले हे डोंगर, नद्या, समुद्राला आम्ही राखणदाराच्या रूपात पुजतो, कारण तेच आमचे खरे प्रोटेक्टर आहेत. आम्हाला पावसाच्या रेड अलर्टची नाही तर कोकणात येणाऱ्या रेड कॅटेगरी प्रकल्पांची भीती वाटते. तळ कोकणातल्या आजगाव या गावात अजून एका मायनिंग प्रकल्पाचा सर्वे होणार आहे. आज जर आपण अशा प्रकल्पांना कोकणातून हाकलून दिलं नाही ना, तर उद्या विकासाच्या नावावरती आपली ही जिंदगी भकास करून टाकतील.